नमस्कार, मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या komal the art lover या चॅनलवर. तर सध्या संक्रांत स्पेशल सिरीज आपली चालू आहे. आज चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशीची ही छान अशी खणाची रांगोळी मी तुमच्याबरोबर शेअर करते, खणाची सजावट तुमच्याबरोबर शेअर करते. तर ही सजावट तुमच्या घराला अतिशय छान आणि वेगळा लुक देणार आहे आणि खूप असं आकर्षक अशी ही रांगोळी. तुम्ही ह्या आधी पण माझ्या छान छान अशा रांगोळ्या बघितल्याच असतील, बघितल्या नसतील तर नक्की एकदा बघा. त्यामध्ये खणाची सजावट म्हणजे तुम्ही संक्रांतीला ज्या सजावटी करताय त्या सजावटी करण्यासाठी तुम्हाला छान छान आयडिया मिळून जातील. आणि अशी सजावट तुम्ही जर केली तर खरंच तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत, ज्या कोण हळदी कुंकवाला तुमच्याकडे येणार आहेत त्या नक्की खुश होतील आणि तुमचं कौतुक करायला विसरणार नाहीत. तर अशा छान छान रांगोळ्या काढत राहा आणि तुमचं घर छान असं सजवत राहा. यामुळं खूप पॉझिटिव्ह अशी ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होत असते. त्यामुळं घर नेहमी सजवत राहा. अशा छान छान रांगोळ्या, अशा छान छान खणाच्या, असे छान घर सजवत राहा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. ही रांगोळी कशी वाटली, खणाची सजावट कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रांगोळीसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या छान छान रांगोळ्या बघत राहा. ज्यांना रांगोळीची आवड आहे त्यांना पण या रांगोळ्या शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.